सहकारी मंत्रिमंडळातील आमचे सहकारी दादा पाटील दुसरे सहकारी अनिल भाईदास पाटील आपले महायुतीचे उमेदवार मावळ लोकसभा मतदारसंघाचे श्रीरेंगाप्पा बारणे उपस्थित सर्व आजी माजी विधिमंडळातील माझे सहकारी भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शिवसेना आणि सर्व आर पी घटक सर्व माझे मित्र पक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय पदाधिकारी कार्यकर्ते बंधू भगिनीं माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो मला आपण सांगितलेलं होतं की दादा आजच्या तारखेला आपल्याला अकरा वाजता सगळ्या महायुतीच्या कार्यकर्त्यांना एकत्रपणे घेऊन उद्याच्या मावळच्या लोकसभा मतदारसंघामध्ये सगळ्यांनी एकोप्यानी कशा प्रकारचा प्रचार करायचा आणि त्यातल्या त्यात मावळ पिंपरी आणि चिंचवड उरण पनवेल कर्जत हे खालचे मतदारसंघ आहेत तिथंही अतिशय उत्तम प्रकारचं काम चाललेलं आहे परंतु वरच्या भागात देखील अधिक चांगल्या पद्धतीचं काम झालं पाहिजे आणि त्याकरता आजचा मेळावा इथं बोलवलेला आहे सगळ्यांनी आपले आपले मतं मांडली आपापले विचार मांडले सूचना काहींनी अतिशय केल्या ज्या स्वागतार्ह सूचना आहेत त्याचा निश्चितपणे उद्याची यंत्रणा प्रचाराची राबवत असताना त्याची नोंद आमच्या सगळ्यांचे सहकारी त्या ठिकाणी घेतील आज हा मेळावा होत असताना मी यावेळेस असं ठरवलेलं होतं की नेहमी मी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी बेरिझेचं सा राजकारण आपल्याला शिकवलेलं आहे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गेले तीस पस्तीस वर्ष फिरत असताना मी कार्यकर्त्यांना सांगायचो जनतेला सांगायचो की बेरजेचं राजकारण आपल्याला केलं पाहिजे परंतु काळ बदललाय नवीन पिढी पुढे आलेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आपल्याला सगळ्यांना मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळे बेरजेचं राजकारण पडण्यापेक्षा आता इथून पुढं विकासाचं राजकारणावरती अधिक भर आपण द्यायचा अशा प्रकारचा निर्णय आम्ही सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकारी मित्रांनी घेतला आणि यासाठीच आम्ही विकासाची वज्रमूठ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा कोणत्याही परिस्थितीमध्ये प्रचंड बहुमतानी आपल्याला पंतप्रधान करायचंय आणि त्याकरता ही विकासाची वज्रमूठ आपण त्या ठिकाणी हाती घेतलेली आहे हा देश एकशे चाळीस कोटी जनतेचा देश आहे अठरा पगड बारा बलुतेदार असे अनेक जाती धर्माचे लोक या देशामध्ये राहतात गुण्या गोविंदांनी राहतात देश एका सक्षम नेतृत्वाच्या हाती आज सुरक्षित वाटतोय आणि त्यामुळं आज तुमच्या माझ्या देशाची अर्थव्यवस्था जगामध्ये दे पाचव्या क्रमांकावर आहे ती आता मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करून जगामध्ये तुमच्या माझ्या देशाची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आपल्याला आणायची हा देखील विश्वास आपण मतदारांना दिला पाहिजे देशाच्या सर्वांगीण विकास पाहताना विकसित झालेले प्रशस्त रस्ते ज्याचा उल्लेख मग श्री श्रीपदी केला बाकीच्यांनी केला त्याच्यामध्ये उड्डाणपूल विमानतळ आपल्या पुण्याचं टर्मिनल परवा पाचशे कोटी रुपयाचा आपण पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन केलं असे अनेक विमानतळं अनेक टर्मिनल ही आपल्या देशामध्ये ह्या पाच वर्षाच्या काळामध्ये मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये झालेली आहे रेल्वेची वाहतूक वंदे भारत सारख्या ट्रेनमध्ये बसल्यानंतर आपण खरोखरीच आपल्या भारतातल्या ट्रेनमध्ये बसलोय का अशा प्रकारचा प्रश्न आपल्यासारख्याला पडतो देशाचा संरक्षण विभाग हा अधिक मजबूत करण्याचं काम हे पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी झालेलं आहे बंदर असतील अनेक बंदरांचा विकास आपण देश पातळीवर करतो आपलं आता वाढवणचं पण बंदर पालघरच्या परिसरामध्ये जे अतिशय महत्वाचं बंदर आहे त्याचंही काम लवकरच एकनाथराव शिंदे देवेंद्रजी आम्ही सगळेजण मंत्रिमंडळातले सहकारी हातामध्ये घेतोय आणि त्याच्यात पण केंद्र सरकारचं पाठमोठं पाठबळ हे लागणार आहे मित्रांनो राज्यामध्ये मी कारभार करतो हे सगळे सहकारी आमच्याबरोबर काम करतात राज्याचा कारभार करत असताना साधारण सहा लाख कोटीचं बजेट हे आपल्या महाराष्ट्राचं आहे पण देशाच्या पातळीवर काम करत असताना एवढा मोठा जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला हा आपला भारत देश आणि त्याच्यामध्ये लाखो कोटींची कामं चालत असतात आज तुम्हाला आश्चर्य वाटेल आपल्या इथं महाराष्ट्रात आम्ही एक लाख कोटीपेक्षा जास्तीची कामं हातामध्ये घेतलेली आहेत आणि त्याच्यातून केंद्र सरकारची देखील भरीव अशा प्रकारची मदत आता अटल सेतू या पुलावरून तुम्ही गेला तर किती चांगल्या पद्धतीनं आपण मुंबईमध्ये पोहोचतो असे कितीतरी उदाहरणं मला तुम्हाला सगळ्यांना देता येतील मला सगळ्या कार्यकर्त्यांना नेते मंडळींना मित्र पक्षांना सगळ्या प्रमुखांना विनंती करायची की या गोष्टी मतदारांच्या पर्यंत गेल्या पाहिजे त्याच्यामध्ये तुलना करा ही दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेबांची त्या दहा वर्षाच्या काळामध्ये आपल्या भारत देशांनी काय काय प्रगती केली आणि मागच्या काळाची पण तुलना करा त्या काळामध्ये कितपत देशांनी प्रगती केली तुलनात्मक या दहा वर्षामध्ये निश्चितपणे अधिकची प्रगती आपल्या देशाची झालेली आहे आणि ही तुलना केल्यानंतर लक्षात येईल की गॅरंटी कशाला म्हणतात अलीकड कुणी पण गॅरंटी द्यायला लागलेलं आहे जे विरोधक मागा अनेक वर्ष देशामध्ये सत्तेवर होते ते पण गॅरंटी देतात अ तुम्हाला आता गॅरंटी शब्द आठवायला लागला मग मां मागं सत्ता असताना त्यावेळेस गॅरंटी का दिली नाही आणि ते कृतीमध्ये आणण्याचं काम का केलं नाही याबद्दलचं पण उत्तर हे त्यांच्याकडनं मिळू शकत नाही केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सा सरकार पुन्हा बहुमतांनी निवडून आलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये ह्या महाराष्ट्राला एका वेगळ्या नजरेनी देशामध्ये पाहिलं जातं एक मानाचं स्थान देश पातळीवर महाराष्ट्र राज्याला आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्र राज्यातनं अठ्ठेचाळीस जागा ज्यावेळेस निवडून जाणार आहेत त्यामधल्या जास्तीत जास्त जागा ह्या महायुतीच्या मग कमळ असेल घड्याळ असेल धनुष्यबाण असेल ही चिन्ह ज्या ज्या मतदारसंघात असतील त्या त्या मतदारसंघामध्ये मतदारांच्या पर्यंत ते चिन्ह पोचवण्याचं काम देखील आपल्याला सगळ्यांना करावं लागेल उमेदवार कोण आहे आपल्या पक्षाला उमेदवारी मिळाली का म्हणून काहींनी असंतुष्ट न राहता सर्वांनी केंद्रात मोदी साहेब यांचं सरकार बहुमतानी कसं येईल त्यासाठी ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टीने अतिशय महत्वाची आहे म्हणून आपण सगळ्यांनी मनापासून काम केलं पाहिजे मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याचा निर्णय तुमच्या माझ्या देशातल्या बहुसंख्य मतदारांनी घेतलेलाच आहे सर्वे जर बघितला तर त्याच्यामध्ये सर्वेमध्ये तसंच येतं विरोधी पक्षामध्ये पंतप्रधान पदाचा सक्षम अशा प्रकारचा चेहरा नाहीये संपूर्ण जगात आपल्या भारताला ताट माननी राहण्याच्यासाठी गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या सारखं सक्षम नेतृत्व हेच आपल्या देशाला पाहिजे आज संपूर्ण देशातील जनतेनी त्याबद्दलचा निर्णय घेतलेला आहे आणि ही निवडणूक ही विचारांची निवडणूक नाहीये ही निवडणूक ही विकासाची निवडणूक आहे आणि देशात विकासाचं एकच नेतृत्व आहे ते म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे मात्र आपल्याला कदापि विसरता येणार नाही आज मी कधी कधी विरोधी पक्षाचा पण काय जाहीरनामा आहे काय घोषणा आहे अशा प्रकारच्या काही घोषणा दिलेल्या आहेत की ज्या घोषणा प्रत्यक्षामध्ये कृतीतच येऊ शकत नाही म्हणजे तुम्ही म्हणाल तू तू कसं काय सांगतो मी आज आठव्यांदा आठव्या वेळेला आपल्या राज्याचा अर्थसंकल्प सादर केलेला आहे थोडं बहुत संकल्पातल्या काही गोष्टी मला पण बारकाईनं माहिती आहे आपण अपन, आपलं सरकार आल्यानंतर आपण महिलांच्या बद्दल काय काय निर्णय घेतले याबद्दलचा ओझरचा उल्लेख माझ्या आधीच्या अनेक सहकारी मित्रांनी केला परंतु विरोधकांनी काय सांगितलं महिलांच्या बँक खात्यात दरवर्षी एक लाख रुपये टाकणार अशा प्रकारची गॅरंटी दिलेली एवढ्या महिला आहेत तुम्ही विचार करा एकशे चाळीस मध्ये सत्तर कोटी महिला सत्तर कोटी महिलांच्या अकाउंटला एक एक लाख रुपये त्या ठिकाणी टाकायचे हे शक्य आहे का सगळं विकावं लागेल तरी घाण ठेवावं लागेल जगातला सगळ्यात कर्जबाजारी देश कुठला तर तो भारत असं त्यावेळेस सांगावं लागेल काहीतरी व्यवहारांनी बोला ना बाबा मतं मिळवायची म्हणून काही बोलायचं रेटून बोलायचं लोकांना तरी पटलं पाहिजे हे कुठंतरी आपण समजावून त्या ठिकाणी घेतलं पाहिजे काहींनी तर त्यांच्या उमेदवारांनी परवा माझ्या वाचण्यात आलं लक्ष्मी स्वीकार आणि मतदान करा अशा पद्धतीनं देखील आज काँग्रेसचे काही उमेदवार बोललेले मधल्या काळामध्ये मीडियामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळालेले आहे मित्रांनो मावळ लोकसभेचा महायुतीचा उमेदवार निवडून कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचा मगाशी शंकरजी बोलत असताना माझं थोडंसं लक्ष नव्हतं आणि त्यांनी सांगितलं अकरा हजारपेक्षा जास्त मतं पडली पाहिजे म्हणलं ही कुठं एकदम अकरा हजारावर आला नंतर त्याला जवळ बोलवलं नंतर त्याने सांगितलं दादा चिंचवड आणि पिंपरीला मिळून गेल्या वर्षी जे मताधिक्य होतं त्याच्यात अकरा हजार ना का फक्त पिंप चिंचवडमध्ये मध्ये मिळून तर अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केलेलं आहे मित्रांनो आपण पिंपरी चिंचवडमध्ये अनेक वर्ष एकमेकाला ओळखतो ज्याचा उल्लेख मगाशी श्रीरंगने आपल्या भाषणामध्ये केला आणि आपल्या विरोधी जो उमेदवार आहे त्याच्याही आपले अनेक वर्षाचे संबंध संबन्द, पण त्या संबंधाचा कसा कसा गैरार्थ चाललेला बघा त्याच्यामध्ये काहींचे मैत्रीचे नातेसंबंध हे समोर समोरच्या उमेदवाराशी असू शकतात त्याच्यामध्ये त्यांना भेटण्याकरता माझी तमाम कार्यकर्त्यांना सर्व महायुतीच्या सहकाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे त्यातल्या त्यात राष्ट्रवादीच्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की तेरा तारखेचं मतदान होईपर्यंत भेटायला जाऊ नका नाही दादा सहज गेलो होतो गप्पा मारायला गेलो होतो गप्पा नको टप्पा नको त्याच्यामध्ये पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा कोणी कार्यकर्ते असतील त्याची वेगळी चर्चा बाबांना होते आणि मग त्याच्यामध्ये अलीकड फोटो लगेच काढला जातो आणि तो व्हायरल केला जातो मग आपल्यातल्याही कार्यकर्त्यांना वाटतं अरे आपण तर विरोधी काम करतोय आणि इतर तिथं जाऊन मांडीला मांडी लावून बसतोय काही गोष्टी निवडणुकीची प्रचार यंत्रणाला एकदा सुरू झाल्यानंतर पाळावीच लागते आणि ती माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी पाळली पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विकासासाठी महायुतीमध्ये जाण्याचा जा, सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळं निवडणूक काळात मैत्री नातेसंबंध थोडे बाजूला ठेवा ही भावकीची किंवा गावकीची निवडणूक नाही हे भारताचं उद्याचं पाच वर्ष तरुणांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे सारखे पंतप्रधान सांगतायत आज देखील आपल्या देश राज्यामध्ये येणार आहेत चंद्रपूरला त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की एकदा निवडणूक होऊ द्या शपथ घेऊ द्या पहिल्या दोन तीन महिन्यातच त्यांना काही महत्वाचे निर्णय या देशाच्या सर्वांगीण विकासाच्या करता घ्यायचे आहेत कारण माणूस निवडून गेल्यानंतर पहिल्या पाच वर्षामध्ये नौखा असतो दुसऱ्या पाच वर्षामध्ये अधिक अनुभव आलेला असतो आणि तिसऱ्या वेळेस त्या दहा वर्षाच्या अनुभवाची मोठी शिदोरी ही त्यांच्याबरोबर असते आणि त्यांची निर्णय घेण्याची क्षमता ही उभ्या जगाने आणि भारताने बघितलेली आहे आणि त्याकरता आपण सगळ्यांनी कुठेही कमी पडता कामा नये आपला महाराष्ट्र कमी पडता कामा नये आपला पिंपरी चिंचवड मावळचा परिसर माझा कमी पडता कामा नये अशा प्रकारची पण विनंती माझी आपल्याला आहे आज विरोधकांना कुठला मुद्दा नाहीये आम्ही देखील विरोधी पक्षामध्ये होतो आम्हाला पण सांगितलं जायचं संविधान बचाव देश बचाव मोर्चे काढा आणि मग तशा पद्धतीने मोर्चे काढले जायचे त्याच्यामध्ये मी पण विचार करायचो कधी कुणी संविधान बदलण्याचं काही चर्चा तरी केली मित्रांनो तुमचं माझं घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान एवढं जबरदस्त आहे एवढं उत्तम आहे एवढं सगळ्यांना मान्य होणार आहे मी महाराष्ट्रात सांगतो की जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत आपलं संविधान बदलण्याचा कुणी धाडस करू शकत नाही इतकं आपलं संविधान चांगलं आहे आणि दहा वर्ष आपण पाहिलं ना दहा वर्षामध्ये कुठं काही झालं मित्रांनो काही जण म्हणतात की निवडणुकाच होणार नाही काय यांना स्वप्न पडली हे काय ज्योतिषी आहेत निवडणुकाच होणार नाही एवढ्या मोठ्या देशामध्ये लोकशाही इतकी जिवंत आहे की पंच्याहत्तरला आणीबाणी आणली होती त्यावेळेस त्यावेळेसच्या पंतप्रधानांना पराभूत करण्याचं काम इंदिराजींना या देशातल्या जनतेने केलं आणि त्या पक्षाला बाजूला केलं हा इतिहास आपण विसरलेला नाहीये आणि त्याच्यामुळं मतं मिळवण्याच्याकरता करता कुठं ही शेवटचीच निवडणूक इथून पुढे हुकुमशाही वाटेल ते बोलायचं त्याला काहीही अर्थ नाही आहे त्याचबरोबर म्हणायचं घटना आता बदलणार आहे मित्रांनो नीट ऐका आपल्या देशामध्ये आजपर्यंत घटनेमध्ये अमेंडमेंट जी केली ती जवळपास एकशे सहा वेळेला केली किती जी त्याच्यामध्ये गोरक्ष एकशे सहा वेळेला केली त्यामध्ये जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना त्यांच्या कारकिर्दीमध्ये सतरा वेळेला केली सतरा वेळेला नंतर लालबहादूर शास्त्री दोनच वर्ष पंतप्रधान पद मिळालं त्यावेळेस तीन वेळेला त्याच्यामध्ये अमेंडमेंट आणण्यात आली इंदिरा गांधींना जी कारकीर्दी मिळाली अठ्ठावीस वेळेला घटनेमध्ये अमेंडमेंट आणण्याचं काम झालं राजीव गांधींच्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दहा वेळेला अमेंडमेंट करण्याचं काम झालं व्ही पी सिंगांच्या काळामध्ये ही देखील सात वेळेला अमेंडमेंट करण्याचं काम झालं घटनेच्या बाबतीत आणि पी व्ही नरसिंहरावांनी दहा वेळेला केलं वाजपेयी साहेबांच्या काळात चौदा वेळेला झालं मनमोहन सिंगांच्या काळात सहा वेळेला झालं नरेंद्र मोदी साहेबांच्या काळामध्ये त्या ठिकाणी आठ वेळेला झालं आणि मोरारजींच्या काळात दोन वेळेला झालं त्यांच्या कुणाच्या काळामध्ये झालं तर चर्चा करत नाही मी तुम्हाला आवर्जून सांगेन तुम्ही सगळे प्रमुख मान्यवर आहात तुम्हाला इथं वेगवेगळ्या वेग भागामध्ये त्या ठिकाणी मिटिंग घ्यायच्यात त्याच्यामध्ये जा जास्त अधिकारवाणीनं पंतप्रधान मोदी साहेबांच्या काळामध्ये घटनादुरुस्ती जी झाली एकशे एकवीस घटना दुरुस्ती झाली वन नेशन वन टॅक्स हे करायचं होतं पी व्ही नरसिंहराव यांच्याच काळामध्ये ते करायच्या बद्दलची चर्चा सुरू झाली आणि फायनल वेगवेगळ्या राज्यांनी आणि केंद्र सरकारनी मोदी साहेब पंतप्रधान झाल्यावर केलं ती एकशे एकवीस घटना दुरुस्ती अमेंटमेंट काय त्याच्यामध्ये चुकीचं झालं तुम्ही समजून घ्या कधी कधी काय होतं आपल्याला काही माहिती नसतं आपण काहीतरी कुणीतरी बोलल्यानंतर तसंच ऐकतो आणि पुढे जातो त्याच्यानंतर मोदी साहेबांनी एकशे दोनवी के के दुरुस्ती केली काय केली यामध्ये सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या साठी राष्ट्रीय मागासवर्ग आयोग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आयोगाची आयो स्थापना करण्याची तरतूद केली काय वाईट केलं करायला नको होती ह्या शाळेचा याला काही विरोध होता उगीचच उचलली जी लावली टाळायला त्याच्यानंतर एकशे तीनवी घटना दुरुस्ती केली दोन हजार एकोणीसला हे लोकसंख्येतील मागासवर्गीय समाजाला आरक्षण आहे आदिवासी समाजाला आरक्षण आहे परंतु काही वर्ग असा आहे ना या राज्यामध्ये या देशामध्ये राज्यामध्ये देशामध्ये की जो त्या समाजाला गरीबातल्या गरीब, गरीब माणसाला काहीच आरक्षण मिळत नाही तो म्हणतो अरे माझा काय विचार केला आमच्यातले ठराविक लोक असतील ना श्रीमंत ठराविक लोकांचं चांगलं चाललेलं असेल पण माझं काय त्याकरता ईडब्ल्यू एस इकॉनॉमी विकर सेक्शन आणि जे कुठल्याच आरक्षणामध्ये येत नाही पण ते गरीब राहिलेले आहेत त्यांच्याकरता दहा टक्के आरक्षण दिलं काय चुकलं संजय काय चुकलं सांग त्याच्यामध्ये त्याचा विचार करा ना ह्यामध्ये दुर्बल घटकांना आर्थिकदृष्ट्या आपल्या देशातले जे आरक्षणापासून वंचित राहिले होते अशांना आरक्षण मिळालं उलट आता त्याच्या संदर्भातल्या ज्या वेळेस काही भरत्या होतात कुठं काही संधी द्यायचा प्रसंग येतो त्यावेळेस त्या घटकाला पण आता याच्यातनं संधी मिळालेली आहे एकशे चारवी घटना दुरुस्ती केली मोदी साहेबांनी राज्य विधिमंडळातील एस सी आणि एस सीच्या जा जागा संपुष्टात आणण्याची मुदत ही सत्तर वर्ष होती ती ऐंशी वर्षापर्यंत वाढवली काय वाईट केलं आरपीआयच्या पण सगळ्या माझ्या भीमशक्तीच्या आणि सगळ्या सहकारांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे त्यामध्ये त्यात अँग्लो इंडियन समुदायाच्या लोकसभा आणि राज्य विधिमंडळातल्या आरक्षित जागा काढून टाकली काढूनच टाकायला पाहिजे होती हो आमच्या इथं एक अँग्लो इंडियनचा आमदार होता आता एकही अँग्लो इंडियन माणूसच मिळत नाही ब्रिटिशांच्या काळामध्ये गोष्ट ठीक होती देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त काळ झाला त्याकरता ती घटना दुरुस्ती केली आणि ती देशाच्या हिताची होती एकशे पाचवी घटना दुरुस्ती सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्ग एसीबीसी ओळखण्याची उलकना राज्य सरकारची शक्ती पुनर्संच संचित त्या ठिकाणी केली हे पण अतिशय योग्य केलं एकशे सहावी घटना दुरुस्ती महिला आरक्षण विधेयक मग अशी दादांनी त्याचा उल्लेख केला आज माझ्या एवढ्या महिला तिथे बसलेल्या त्याच्यामध्ये एस सी आणि एसटी साठी राखीव असलेल्या लोकसभा राज्यसभा विधानसभा आणि दिल्लीच्या राष्ट्रीय राजधानीच्या प्रदेशाच्या विधानसभेतील सर्व जागांपैकी एक तृतीयांश महिलांच्या साठी राखीव ठेवण्याच्या बद्दलचा निर्णय एकशे सहावी घटना दुरुस्ती करताना तिथं करण्यात आला काय चुकीचं झालं बाबांनो त्या काळामध्ये सत्तेचाळीस परिस्थिती आणि त्यावेळेची भौगोलिक परिस्थिती राजकीय परिस्थिती ती बघून घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली पण राज्यकर्ते कुणी असले मी तर बाकीच्यांचं जर वाचून दाखवलं तर वेळ बराच जाईल पण काही प्रमुख गोष्टी ह्या तुम्हाला माहिती असाव्यात त्याच्याकरता या सगळ्या गोष्टीचा उल्लेख मी आपल्या सगळ्यांच्या समोर केला सीएच ऍक्ट नागरिकत्व सुधारणा कायदा त्याच्यात पण मुस्लिम समाजामध्ये कारण नसताना गैरसमज पसरवण्याचं काम चाललंय तुम्ही नीटपणे त्याचा अभ्यास करा यामध्ये कुठही काही कुणावरही अन्याय होणार नाही उलट देशाच्या बाहेरच्या जो आपला समाज आहे त्याच्या एक संरक्षण देण्याचं काम चाल त्याच्यातनं केलेलं आहे आणि काही जर काय म्हणतात आपल्या इथल्या मुस्लिमांना बाहेर काढण्याच्या करता हा कायदा आणला दादांत कोट आहे साफ कोट आहे आज विरोधकांना विकासाच्या मुद्द्यावर मोदी साहेबांच्या विरोधामध्ये बोलता येत नाही विकासाच्या मुद्द्यावर एनडीए सरकारच्या विरोधात बोलता येत नाही त्याच्याकरता अशा पद्धतीनं काहीतरी त्या ठिकाणी काय सोडतो आपण काही काही अफवा सोडण्याचं काम लोकांची दिशाभूल करण्याचं काम ह्यामध्ये चाललेलं आहे याही गोष्टीचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे अशा प्रकारची माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे गाफील राहू नका माझं तर तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे लोकसभेचा उमेदवार ज्या विधानसभेतनं जातो त्या ठिकाणी त्याला सगळ्यात जास्त मताधिक्य म्हणजे एक लाखाच्या पेक्षा जास्त मताधिक्य हे दिलं गेलं पाहिजे आज साही आमदार महायुतीचे त्याच्यामध्ये कुठली काही अडचण नाही असं असताना खालचे तिघही मला सांगत असतात रायगड जिल्ह्यातले प्रशांत असेल थोरवे साहेब असतील किंवा बालदी असतील की दादा बघा तुमच्या पुण्यापेक्षा आम्ही मावळ लोकसभा मतदारसंघातल्या महायुतीच्या उमेदवाराला जास्तीचं मताधिक्य देणार हा आपल्या पुणे जिल्ह्याचा आपल्या मावळ नावच मावळ आहे मावळचा पिंपरी चिंचवडचा हा आपला कमीपणा आहे त्याच्यामुळे इथं बसणाऱ्या प्रत्येकानी इथून बाहेर गेल्यानंतर कुठल्याही परिस्थितीमध्ये समोरचा उमेदवार जे सांगतोय दादांनीच मला पाठवलंय आणि दादांनीच मला उभं राहा म्हणून सांगितलं दादा अंत खोट आहे आख्या महाराष्ट्राला माहितीये की मी स्पष्ट आणि खरा बोलणारा कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे या कुठल्याही गोष्टीवर अफवांच्यावर अजिबात विश्वास ठेवू नका त्यामध्ये धनुष्यबाण आहे धनुष्यबाण हेच आपल्याला लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये चालवायचंय आणि तेच आपल्याला निवडून आणायचंय अशा प्रकारची आपल्याला सगळ्यांना आग्राची नम्रतेची कळकळची विनंती करतो आणि कुठल्याही परिस्थितीत पुन्हा पुन्हा सांगतो खोट्या नाट्या प्रचाराला किंवा खोट्या नाट्या अफवांवर अजिबात विश्वास ठेवू नका हलक्या कानाचा अजिबात राहू नका कुठं काही कळलं तर ताबडतोब एकमेकाशी शंकाचं निरसन करा आणि एक उत्तम पद्धतीचं प्रचाराची यंत्रणा आपल्या या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये पिंपरी चिंचवड आणि मावळ या विधानसभा मतदारसंघामध्ये राबवा त्याकरता आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी आहोत एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आणि महायुतीचे सगळे माझे घटक पक्ष हे आपल्या पाठीशी आहेत आणि इतर जी काही कामं मगाशी आपली राज्य सरकारच्या संबंधातली राहिली असतील तर ती पण उद्याची आचारसंहिता संपल्यानंतर महायुतीचं सरकार ती पण कामं विधानसभेची निवडणूक सुरू व्हायच्या आधी मार्गी लावेल अशा प्रकारचा शब्द देतो आपली रजा घेतो जय हिंद जय जा महाराष्ट्र अडीच मिनिटाचा कार्यक्रम बाकी आहे